बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीनं 19 जुलैला सहकार सभागृहात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे यावेळी बुलढाणा जिल्हा बँकेच्या 125 पेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देहदानाचा संकल्प करत रीतसर अर्जही दिला. तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीनं शुक्रवारी सहकार सभागृहात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यात बँकेच्या 125 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अवयव दान करण्याचा संकल्प केला आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्याकडे अवयवदानाचे फॉर्म सुपूर्द केले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार रेखा खेडकर, तोताराम कायंदे प्रामुख्याने उपस्थित होते. तर अवयवदानाची आवश्यकता असणाऱ्या गरजूंना आणि वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी देहदान आणि अवयवदानाचा फायदा होतो. त्यामुळे प्रत्येक नागरिकांना आपल्या कुटुंबाला विश्वासात घेऊन देहदान आणि अवयवदान करावं आणि त्यासाठी पुढे यावं, असं आवाहन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं.
पत्रकार बंधूचे आभार मानतो.
त्यांनी देहदान करावं.
रेखाताई खेडेकर या उपस्थित राहिल्या.
सहकारचं महत्त्व फार फार मोठं त्यामध्ये आहे.
करणारी काही मंडळ असेल त्यांनी देहदान करावं. देहदानाचा बी उपयोग याच्यासाठी होतो की जे आपले मेडिकल कॉलेज आहे, ज्याच्यामध्ये हे डॉक्टर लोक आपल्यावर संशोधन करतात, तर त्याच्यासाठी प्रत्यक्ष शरीराची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता असते.